मित्रांनो नमस्ते. आज आपण Layer poultry farm व्यवसायासंदर्भातली गुंतवणूक, त्यापासून होणारं उत्पादन आणि फायदा, हा व्यवसाय किफायतशीर आहे की नाही ते पाहणार आहोत. त्यासाठी व्यवसायाला पक्षी, शेड, पिंजरे याची कॉस्ट आणि त्यातून मिळणारं उत्पन्न याची आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. यूट्यूबवर पाहून कुठल्याही फेक व्हिडिओला तुम्ही प्रभावित होऊन व्यवसायामध्ये उतरू नका, त्याची पूर्ण माहिती घ्या. कारण हा व्यवसाय वाटतो तेवढा सोपा नाही, कारण गुंतवलेलं भांडवल कमी होतं आणि मानसिक खच्चीकरण होतं. त्यापेक्षा पूर्ण माहिती घेऊन व्यवस्थापनाचा पूर्ण अभ्यास करून या क्षेत्रामध्ये उतरलेलं खूप फायद्याचं ठरेल. त्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमची जिद्द, चिकाटी, संयम ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या कशा आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो, आता आपण 1000 पक्ष्यांसाठी व्यवसाय करताना येणारा खर्च इथे पाहणार आहोत, की जेणेकरून प्रोजेक्ट तर 1000 पक्ष्यांचा नसतो शक्यतो, कारण तो 3000, 5000, 7000, 10,000 अशा पद्धतीमध्ये लोक गुंतवणूक करून करतात. पण मी तुम्हाला 1000 पक्ष्यांमधून कशी गुंतवणूक करून कशा प्रकारे उत्पादन घेता येईल याच्या संदर्भातली माहिती मी आता देणार आहे. ही जी काय माहिती मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो, ती सर्वस्वी मला स्वतःला आलेल्या अनुभवातून मी तुम्हाला देणार आहे, बरोबर. शेडसाठी येणारा खर्च हा 200 ते 250 रुपये प्रति पक्षी. आता हा जो 250 ते 200 ते 250 रुपये हा जो खर्च येणार आहे प्रतिपक्षाला, तर तो अंदाजे जमिनीवरचं शेड म्हणजे 2 टायर शेड ते 3 टायर शेड, म्हणजे स्टीलमध्ये किंवा कॉन्क्रीटमध्ये 7 ते 8 फूट उंचीवरती असणारा शेड, याच्या संदर्भातला खर्च मी इथे दिलेला आहे तुम्हाला, बरोबर. तर तो 200 ते 250. आता काही एरियामध्ये स्टीलची किंमत आणि सिमेंटची किंमत, तिथलं लेबर कॉस्ट, शेड बनवणाऱ्यांची मजुरी, या सर्वांवरती हा खर्च असा आधारित असतो. आता त्यामध्ये तुम्ही मटेरियल काय वापरताय, कॉस्टिंग काय वाचवताय आणि लेबर चार्ज काय जातो, त्याच्यावरती ही कॉस्ट तुमची लमसम बदलत राहते. आणि त्यासाठी पक्षी जो असतो तो 12 आठवडे ते 15 आठवडे या वयाचा पक्षी भेटतो. त्याची किंमत आजच्या दिवसांच्या मार्केटच्या आणि जो काही फ्लक्च्युएट झालेला आहे मार्केट चिक्स आणि अंड्याचं आणि कोंबड्याचं, त्याच्यानुसार 250 ते 270 हा प्रतिपक्षी, म्हणजे तो 15 आठवडे 12 आठवडे या दरम्यानचा रेट आहे हा, बरोबर. 250 ते 270 म्हणजे हा अंदाजे कुठे 240लाही भेटतो, 260लाही भेटतो, अशा प्रकारे. म्हणजे जसं मार्केट आहे त्याप्रमाणे हा अंदाजित रक्कम 250 ते 270पर्यंत जातो. आणि याच्यासाठी येणारे पिंजरे, आता हे पिंजरे जे येतात ना, तर ते 110 ते 120 रुपये प्रतिपक्षी याप्रमाणे भेटतात. त्यामध्ये कंपन्या भरपूर आहेत, त्यासाठीचा मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला बनवेलच की धुमळ कंपनी आहे, चक्रा कंपनी आहे, लोटस कंपनी आहे, म्हणजे अशा भरपूर कंपन्या आहेत. म्हणजे एक 7 ते 8 नावाजलेल्या कंपन्या आहेत, सुप्रीम कंपनी आहे, यांचे पिंजरे आपल्याला 110 ते 120 रुपये प्रतिपक्षी याप्रमाणे मिळतात. आणि पक्षी पिंजऱ्याला आल्यानंतर त्याला तो पुन्हा अंड्यावर येईपर्यंत म्हणजे 15 आठवडे ते 25 आठवडे म्हणजे प्रोडक्शनला येईपर्यंत 90 ते 100 रुपयाचं प्रतिपक्षी फीडचा खर्च येतो. आता हा खर्च जो आहे तो तुमच्या फीडच्या कॉस्टवरती डिपेंड असतो, तो 90 ते 140पर्यंतही जाऊ शकतो, पण मी इथे अंदाजे 100 रुपये पक्षाला फीडसाठी लागणारा खर्च धरलेला आहे. तर प्रतिपक्षी हा एकंदरीत खर्च 700 रुपये एवढी कॉस्ट या बिझनेसची येऊ शकते, 700 रुपये प्रतिपक्षी. म्हणजे समजून घ्या तुम्ही, 1000 पक्ष्यांसाठी 7 ते 7.5 लाख रुपयाचा खर्च हा अंदाजे येतोच, त्यापेक्षा कमी येणं शक्य नाही, त्यापेक्षा जास्त येईल पण त्यापेक्षा कमी नाही, बरोबर. तर हा जो पक्षी असतो, आता याच्यामध्ये पक्षाची जात, आता त्या संदर्भातला व्हिडिओ मी सेपरेट बनवेल कुठले पक्षी असतो. तर मी आत्तापर्यंत वापरलेला पक्षी BV 300 आहे. BV 300 हा पक्षी मी वापरलेला आहे, तो वेंकीज कंपनीचा आहे. तर पक्षी हा 12 आठवडे ते 15 आठवडे याप्रमाणे त्याची रक्कमही बदलते. खरं तर 12 आठवड्याचा पक्षी पिंजऱ्याला आला तर त्याचं संगोपन आपल्यासमोर होतं आणि 15 आठवड्याचा पक्षी आला तर त्या 3 आठवड्याचं आपलं काम वाचतं, एवढाच फरक पडतो, बरोबर. तर पक्षाची रक्कम असते 270, फीडची रक्कम 100 ते 150 आपण अंदाजे पकडलेली आहे. तर 370 ही पक्षाची रिअल व्हॅल्यू झाली कमीत कमी, बरोबर. पण ती ही कमीत कमीची आहे आणि या कमीत कमीवरती शक्यतो कोणाला शक्य होत नाही. ती रक्कम 400 प्लस जाते, म्हणजे 400च्या पुढेच जाते पक्षी उत्पादनाला येईपर्यंत. म्हणजे 420 रुपये रक्कम ही पक्षी कमर्शियल अंड देणे इथपर्यंत जाते की जेणेकरून मार्केटमध्ये आपण ती अंडी विकल्यानंतर आपल्याला प्रॉफिट चालू होतं. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, 90 आठवडे वय, बरोबर, वजा त्याच्यामध्ये सुरुवातीचं प्रोडक्शन 25व्या आठवड्याला आपल्याला कमर्शियल प्रोडक्शन येणे, समजून घ्या तुम्ही, मला सांगायचं काय तुम्हाला, बरोबर. 90 आठवड्यापर्यंत हा पक्षी आपला चालतो.
तो अगदी चांगल्या पद्धतीने चांगलं प्रोडक्शन आणि प्रॉफिट देईल अशा 90 आठवडे वयापर्यंत तो त्याचा चालतो. आणि सुरुवातीचे 25 आठवडे हे प्रोडक्शन येईपर्यंतचा कालावधी आहे, तोपर्यंत आपल्याला प्रॉफिट नसतं. समजून घ्या तुम्ही मला काय सांगायचं आहे. तर आपल्याकडे 90 वजा 25 आठवडे जाता 64 आठवडे आपल्याकडं हे फक्त फायद्यात भेटतात. मित्रांनो, माझं हस्ताक्षर थोडंसं खराब असेल पण मला सांगायचं आहे काय ते समजून घ्या तुम्ही. 64 आठवडे आपल्याला फायद्यामध्ये भेटतात, म्हणजे एकंदरीत 450 दिवस, 448 दिवस मी इथे आलेले कॅल्क्युलेशन. मे बी हे तुमच्या संगोपनावर, व्यवस्थापनावर किंवा तुम्ही पक्षी किती निरोगी सांभाळला तर तो 90पेक्षा जास्तही प्रोडक्शन देऊ शकतो, बरोबर. आणि 25 आठवड्याच्या अगोदरही तुम्हाला फायदा होऊ शकतो. मी तुम्हाला हे कट ऑफ लाईन सांगितलेलं आहे मित्रांनो, हा माझा अनुभव आहे. काही फार्मरचा अनुभव 100 आठवड्यापर्यंत चालणाराही असू शकतो किंवा काही फार्मरला 22व्या आठवड्यातही फायदा मिळायला चालू झालेला असू शकतो. यात माझं दुमत नाही आहे. प्रत्येक फार्मरचं काम करण्याच्या पद्धतीवरती याचा फायदा तोटा डिपेंड असतो मित्रांनो. तर 448 दिवस म्हणजे 450 दिवस आपल्याला फायद्यात भेटतात. आता पहा तुम्ही, तेजी मंदी पकडून, आता तेजी म्हणजे काय, तर थंडीमध्ये अंड्याचं कन्झम्पशन हे भरपूर असतं, म्हणजे सर्रास सर्व लोक अंडी खायला सुरू करतात. म्हणजे दसऱ्यानंतर थंडी चालू होते आणि तकरीबन मकर संक्रांत किंवा फेब्रुवारी म्हणजे जानेवारी फेब्रुवारी हा जो 4 ते 5 महिन्याचा कालखंड आहे, या पिरियडमध्ये तेजी असतेच, शक्यतो मंदी येत नाही या कालावधीमध्ये. आणि मंदीचा कालखंड म्हणजे उन्हाळ्याचा एक महिना आणि आपल्याकडे उपवास असणारा श्रावण भाद्रपद. म्हणजे मी महाराष्ट्रासाठी, म्हणजे आपल्या परिसरामध्ये माझे सगळे मित्र आहेत असं समजून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तेजी मंदी म्हणजे श्रावण महिना, भाद्रपद महिना, पितृपक्ष, नवरात्री आणि उन्हाळ्याचा एखाद महिना. आता उन्हाळ्याचा महिना एखाद महिना पकडतोय मी, ॲक्च्युली उन्हाळ्याचे 3 महिने असतात, पण सर्रास उन्हाळ्याच्या 3-4 महिन्यांमध्ये मंदी येत नाही. तर सरासरी मंदी आणि तेजी असं पकडून मी 1.5 रुपया ते 2 रुपये हा निव्वळ नफा हा पकडलेला आहे, की जो माझ्या स्वतःच्या अनुभवातून आहे. समजून घ्या मला काय सांगायचं आहे. 1.5 रुपया ते 2 रुपये हा निव्वळ नफा, तो पण फीडच्या कॉस्टवर डिपेंड आहे. आता फीडच्या कॉस्टवर कसा डिपेंड आहे याचा मी नंतर व्हिडिओ बनवेलच, पण मला आलेला अनुभव यातून मी तुम्हाला सांगत आहे की 1.5 रुपया ते 2 रुपये हा निव्वळ नफा यातून भेटतो, बरोबर. तर सरासरी 1.25 रुपया मी याच्यामध्ये निव्वळ नफा पकडलेला आहे मित्रांनो, 1.25 रुपये, बरोबर. तुम्हाला दिसेल थोडंसं, हां. तर सरासरी 1.25 रुपया, सरासरी 1.25 रुपया फायदा मी पकडला, बरोबर.
तर सरासरी 1.25 रुपया हा जर फायदा पकडला प्रति एक रोजचा, रोज 1 रुपया फायदा मी पकडला, बरोबर? तर मला प्रतिपक्षी प्रोडक्शनची टक्केवारी ही 90 to 92% राहते मित्रांनो. ही तुमची स्टँडर्ड सरासरी आहे. सुरुवातीला पक्षी 96 ते 97% पर्सेंटेज देतो, पण नंतर नंतर त्याची प्रोडक्शनची टक्केवारी घटत जाते आणि ती 80%पर्यंत पण येते मित्रांनो. 80%पेक्षाही कमी जाते. म्हणजे 90 आठवड्याच्या पुढे त्याची टक्केवारी ही 80% येते. इवन 75%पर्यंत मी फार्म चालवलेला आहे. म्हणजे याला कट ऑफ लाईन, नुकसानीतही म्हणतात. ठीक आहे. तर मी ॲव्हरेज 90% प्रोडक्शन पकडून सरासरी 1 रुपया प्रॉफिट पकडलं. सरासरी 1 रुपया म्हणजे हे 2 रुपये आहे आणि मी 1.25 रुपयाच का पकडला, 1.5 रुपये आहे, बरोबर? त्याचं कारण 1000 पक्ष्यांमध्ये, 1000 पक्ष्यांमध्ये मला 880 ते 900च अंडी भेटणार आहेत मित्रांनो, बरोबर? आणि ते घटणार आहेत उद्या, म्हणजे 900 अंडी त्यानंतर ते घटत कमी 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 होणार आहे, बरोबर? त्यामुळे मी तो 1.25 रुपया पकडलेला आहे. आणि आपले हे 450 दिवस, बरोबर, आपले हे 450 दिवस, बरोबर, त्याचा नफा माझा आलेला आहे 560 रुपये. हा निव्वळ नफा मला निघालेला आहे मित्रांनो. मी कसा काय ते अजून पुढे पाहत आलंच तुम्ही. 560 रुपये निव्वळ नफा झालेला आहे आपला मित्रांनो, बरोबर? तर तो निव्वळ नफा जो झालेला नाही मित्रांनो, तो 64 आठवड्याचा मिळा झालेला आहे. मी पूर्ण प्रोजेक्टची कॉस्ट काढतोय मित्रांनो, बरोबर? तर ती जी कॉस्ट आलेली आहे ती 560 आहे. त्याच्यामध्ये आपल्या पक्षाला गेलेली किंमत समजून घ्या, 560 वजा 420 ही किंमत आपली पक्षाला गुंतवणूक झालेली किंमत आहे मित्रांनो, बरोबर? ही किंमत आपल्याला झालेल्या निव्वळ नफ्यातून वजा करायची, ती आपण इथे वजा करतोय. म्हणजे समजून घ्या, 140 रुपये नफा हा 64 आठवड्यात आपल्याला झालेला आहे, बरोबर? 140 रुपये अंड्यामधील नफा हा 64 आठवड्यामध्ये झालेला आहे. आता फक्त एवढंच प्रॉफिट आहे का? तर ज्यावेळेस लॉट कंप्लीट होतो तर पक्षी कल्स केला जातो मित्रांनो. तर तो पक्षी 90 रुपये ते 100 रुपये ही कमीत कमी तिची रक्कम आहे सर, म्हणजे 85-90 रुपये हे कमीत कमी रक्कम आहे. तो 100 रुपये, 110 रुपये, 120 रुपयाला पण जातो, बरोबर? तर तो 90 रुपये ती कॉस्ट. आणि पोल्ट्री वेस्ट पोल्ट्री वेस्ट म्हणजे खत, त्या पक्षाने जे आपल्याला त्याच्या 16-17 महिन्याच्या कालखंडामध्ये जे खत दिलं आहे ते 20 रुपयाचंच पकडलं. तसं सरासरी ते जर तुम्ही बॅगवर विकलं किंवा त्याच्यावरती अजून काय तुम्हाला कस्टमर चांगल्या रेटचं मिळालं तर त्याचे 30 रुपये 40 रुपये पर बर्ड याप्रमाणे ही रक्कम मिळते. तर हे 20 रुपये मी कट ऑफ पकडलेलेच, कट ऑफ म्हणजे याच्यापेक्षा कमी नाही, याच्यापेक्षा जास्तच भेटतात, कट ऑफ पकडले तर आपला निव्वळ नफा आला मित्रांनो 250 रुपये हा आपला फायदा आलेला आहे 1000 पक्ष्यांमध्ये. आणि त्याचा कालखंड आहे 64 आठवडे, बरोबर, 64 आठवडे, बरोबर. तर 64 आठवडे, बरोबर. तर 15 आठवडे ते 90 आठवडे समजून घ्या मला काय सांगायचं आहे. आता ह्यातली तुम्हाला सगळी सारासार माहिती मी देणार आहे. 15 आठवडे ते 90 आठवडे हा कालखंड झाला. 15 आठवड्यापासून आपल्याकडे 90 आठवड्यापर्यंत पक्षी असतो. त्याच्यातून 15 आठवडे जर वजा केले तर आपल्याकडे 75 आठवड्याचा आपला व्यवसाय पूर्ण कंप्लीट झाला. हा व्यवसाय आपण तेवढ्या दिवस काम केलेलं आहे, समजून घ्या. 64 आठवड्याचं गणित हे फायद्याचं झालं, पण तुम्ही त्याच्या आधीचे 10 ते 11 आठवडे पकडलेले नाहीत मित्रांनो. 15 आठवडे ते 90 आठवडे हे 75 आठवडे तुम्ही त्या व्यवसायामध्ये काम केलेलं आहे, बरोबर. म्हणजे 75 आठवड्यामध्ये तुम्हाला 250 रुपये निव्वळ नफा झालेला आहे. 1000 पक्ष्यांमागे तो नफा झाला 2.5 लाख रुपये, बरोबर, बरोबर. म्हणजे एक लॉट सरासरी 17 ते 18 महिने चालतो, 17 महिने व्यवसाय चालतो. त्याच्यामध्ये 2.5 लाख रुपये जर तुम्हाला फायदा होत असेल 1000 पक्ष्यांच्या शेडमध्ये, तर 17 महिन्याचा तुमचा एक नोकरीला गेलेला पगार हा 14,700 रुपयापर्यंत जातो. हे मी काढलेली गणित आहेत की जे मी स्वतःच्या अनुभवावरून काढलेली आहेत, बरोबर. तर तुम्ही समजून घ्या, 7.5 लाख रुपये, मी 7 लाख ते 7,40,000 रुपये गुंतवणूक करून तुम्ही जर एखादा व्यवसाय 1000 पक्ष्यांचा चालू केला तर तो तुम्हाला 14,700 रुपये महिना कमाई करून देतोच म्हणायचे मला, कमाई करून देतोच, ती कमाई तुम्हाला भेटतेच. म्हणजे तकरीबन तुम्हाला 15,000 रुपये प्रति महिना हा 1000 पक्ष्यांमध्ये चालू होणार आहे, बरोबर. आता हे इथेच थांबत नाही मित्रांनो. तर मला सांगायचं तात्पर्य हे आहे, की हे झालं 16 ते 17 महिन्यांचं गणित, बरोबर. मला याच्यावरती जास्त बोलायचं नाही मित्रांनो. ॲक्च्युअलमध्ये ही खूप कमी कमाई आहे तसा विचार केला तर. जे रील्समध्ये सांगतात ना की लाखो कमवा, 2 लाखाचं पॅकेज, 2 लाखाची नोकरी सोडून अमुक अमुकने व्यवसाय चालू करून कमवले लाखो रुपये, 50,000ची नोकरी सोडून कमवले लाखो रुपये. तसं नाही येते, ते सांगण्याची गोष्ट आहे. पण तसं असतंही. त्यासाठी काय, तर त्यासाठी तुम्हाला व्यवसायामध्ये थांबावं लागणार. पुढील लॉटसाठी पहा, नंतर मात्र पुढील लॉटसाठी फक्त तुम्हाला 3.5 लाख ते 4 लाख गुंतवणूक करायची 1000 पक्ष्यांसाठी. बघा, सुरुवातीला तुम्हाला किती गुंतवणूक करायची, 7.5 लाख रुपये. पण नंतरच्या लॉटसाठी गुंतवणूक तुमची कमी होते, तर त्या कमी गुंतवणुकीमध्ये पुन्हा तेच प्रॉफिट आहे, बरोबर? म्हणजे पुन्हा तेच 4 लाख ते 3.5 लाख ते 4 लाख गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला हाच प्रॉफिट मिळणार आहे. हा कट ऑफ प्रॉफिट याच्यापेक्षा जास्त राहतो, पण हा कमीत कमीचा प्रॉफिट मी सांगितलेला आहे, बरोबर बरोबर. आता हा झाला 1000 पक्ष्यांमध्ये 7 लाख गुंतवणुकीचा. तर हा व्यवसाय जो आहे तो 1000 पक्ष्यांमध्ये एवढा छोटा करण्याचा नाही, कारण 1000 पक्ष्यांसाठी तेच काम आहे आणि 3000 पक्ष्यांसाठी आणि 5000 पक्ष्यांसाठी तेच काम आहे. म्हणजे किमान 3000 पक्षी असा व्यवसाय सुरू केला त्यासाठी कमीत कमीची गुंतवणूक 20 लाख रुपये येते, की जी गुंतवणूक करून 45 ते 50 हजार रुपये प्रति महिना कमाई नक्कीच करता येते. आणि ही केलेली गुंतवणूक जी आहे आपली 20 लाख रुपये, ही गुंतवणूक तुमची स्वतःची मालकी हक्काची आहे, बरोबर? आणि याच्यामध्ये जरी पक्षी कल्स केला, बरोबर, जरी पक्षी कल्स केला तरी तुम्हाला येणारी जी रक्कम आहे, बरोबर, 100 रुपये प्रति पक्षी याप्रमाणे 20 लाखामधून जी गुंतवणूक तुमची पक्ष्यांना होणारी कट जाता तुमच्या हातामध्ये तुमचं शेड आणि पिंजरे हे तुमचे स्वतःचे मालकी हक्काचे शिल्लक आहेत. त्यामुळे गुंतवणूक 20 लाख आहे आणि कमाई खूप कमी आहे, असं कॅल्क्युलेशन या व्यवसायामध्ये नसतं. त्यासाठी येणारी गुंतवणूक ही पुढील लॉटसाठी पुन्हा कमी होते आणि तुमचं भांडवलाची क्षमता ही वाढत जाते आणि हा व्यवसाय 2 ते 3 लॉट नंतर पूर्ण प्रॉफिटमध्ये जातो. आणि मग तुम्ही म्हणू शकता की 1 लाखाची नोकरी सोडून तरुणाने कमवले महिना 5 लाख रुपये. पण यासाठी तुम्हाला खूप सारे प्रयत्न, खूप सारे कष्ट आणि खूप मोठा संयम ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्यासाठी मला नक्कीच लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.